पस्तीशी किंवा चाळीशीचा काळ हा उमेदीचा मानला जातो. नोकरी, आपलं करिअर या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा असतो. पण स्त्रियांसाठी मात्र शरीरात होणाऱ्या बदलांसाठी हा एक महत्त्वाचा काळ आहे. या काळामध्ये स्त्रियांना अनेक लक्षणंही जाणवत असतात, पण याचा थेट संबंध आहे तो menopause शी किंवा रजोनिवृत्तीशी आहे हे लक्षात देखील येत नाही. चाळीसाव्या वर्षी menopause, तर हा menopause नाही आहे, तर हा पेरीमेनोपॉझल पिरियड असतो, म्हणजे रजोनिवृत्तीच्या अगोदरचा काळ. या काळामध्ये स्त्रियांना अनेक त्रास होत असतात, अनेक लक्षणं जाणवत असतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया हा पेरीमेनोपॉझल पिरियड म्हणजे नक्की काय आहे, यामध्ये शरीरामध्ये काय बदल होतात, आपल्याला कोणती लक्षणं जाणवतात आणि त्यासाठी आपण काय करू शकतो. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्त्रियांमध्ये पाच दिवसाचं चक्र हे नियमितपणे चालू असतं. हळूहळू हे चक्र बंद होतं आणि येतो तो menopause किंवा रजोनिवृत्तीचा काळ. menopause म्हणजे काय, तर एक वर्षापर्यंत म्हणजे बारा महिन्यापर्यंत जर पाळी आली नाही तर त्याला रजोनिवृत्ती किंवा menopause असं म्हटलं जातं. पण इतके दिवस चालू असणारे हे चक्र आहे अचानकच बंद होत नाही, तर त्यासाठी गरजेचे असणारे जी प्रोसेस आहे, गरजेचे असणारे जे बदल आहेत ते शरीरामध्ये खूप अगोदरच सुरू झालेले असतात आणि यालाच पेरीमेनोपॉझल पिरियड असं म्हटलं जातं किंवा रजोनिवृत्तीच्या अगोदरचा काळ असं म्हटलं जातं. हे पेरीमेनोपॉझल पिरियड हा किती असतो, त्याच्यामध्ये शरीरामध्ये काय बदल होतात, आपल्याला काय लक्षणं जाणवतात हे आपण जाणून घेणार आहोतच. पण त्या अगोदर जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं, त्याची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण त्या जर व्यवस्थित असेल तरच कुटुंब चांगलं राहील, त्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतील. आणि म्हणूनच महिला दिनानिमित्त एक विशेष सूट डाएट प्लॅनवर दिलेली आहे. जर तुम्हाला देखील ही ऑफर जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही Womens day ऑफर असा मेसेज करा, तुम्हाला अधिक माहिती जाणून घेता येईल. Perimenopause पिरियडचा कालावधी किंवा काळ हा किती असतो, तर हा साधारणतः आठ ते दहा वर्ष इतका मोठा असू शकतो. म्हणजे आपण जर लक्षात घेतलं तर साधारणतः सध्या स्त्रियांची पाळी आहे ती पंचेचाळीस ते पन्नास वयाच्या दरम्यान जाते, म्हणजे त्यांचा menopause होतो. समजा थोडीशी लवकर म्हणजे पंचेचाळीसव्या वर्षी जात आहे असं आपण जर समजलं तर त्याच्या अगोदर आठ ते दहा वर्ष म्हणजे साधारणतः वयाच्या पस्तीसाव्या किंवा छत्तीसाव्या वर्षी तुमच्या शरीरामध्ये हे बदल चालू झालेले असतात आणि त्यावेळेलाच तुम्हाला काही ना काही लक्षणं दिसायलाही सुरुवात होतात. आता हा जो काळ आहे तो प्रत्येक स्त्रीसाठी हा वेगवेगळा असू शकतो. म्हणजे काही जणांमध्ये ती दहा वर्षापासून लक्षणं त्यांना जाणवत असतात, काही जणांना पाच सहा वर्षात जाणवतात, तर काही जणांसाठी हा काळ अगदी आठ ते दहा महिन्याचा देखील इतका कमी देखील असू शकतो. आता हे अवलंबून आहे की तुमची जीवनशैली कसा आहे, तुमचा आहार कसा आहे, तुम्हाला किती मानसिक ताण आहे किंवा तुमची आई, आजी यांच्यामध्ये पाळी लवकर गेली आहे का, हे देखील त्याच्यावर अवलंबून असतं.
पेरिमेनोपॉझल पिरियडमध्ये आपल्या शरीरामध्ये कोणते बदल होतात? तर इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे जे हार्मोन आहेत ते विशेषतः आपल्या पाळीचं चक्र व्यवस्थित राहण्यासाठी महत्त्वाचे मानलेले आहेत. तर यांची जे शरीरामधले लेवल्स आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागतात. ही प्रोसेस खूप स्लो होत असते आणि यांच्या लेवल्स कमी हळूहळू व्हायला लागल्यामुळे स्त्रीबीज ग्रंथीमधून म्हणजेच ओव्हरीमधून पूर्वी जितक्या संख्येने स्त्रीबीज किंवा ओव्हम तयार व्हायचे त्याची संख्या ही हळूहळू कमी व्हायला लागते. आणि या सगळ्या बदलामुळेच म्हणजेच या हार्मोन्सचे लेवल्स कमी झाल्यामुळे, त्यांचं संतुलन हे कमी झाल्यामुळेच आपल्याला वेगवेगळी लक्षणंही जाणवायला सुरुवात होते. पेरिमेनोपॉझल पिरियडमध्ये स्त्रियांना कोणती लक्षणं जाणवतील, त्याची तीव्रता किती असेल हे प्रत्येक स्त्रीमध्ये हे वेगवेगळं असू शकतं. पण साधारणतः काही लक्षणं आहेत ती स्त्रियांना खूप जास्त करून आढळतात. आपण अशीच आज पाच लक्षणं बघणार आहोत की जास्त करून ती सगळ्यात कॉमन लक्षणं आहेत ती अनेक स्त्रियांमध्ये दिसून येतात. सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजे पिरियड्स इरेग्युलॅरिटीज. म्हणजेच काय, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जाणवतं तर तुमच्या पाळीच्या चक्रामध्ये किंवा तुमच्या पाळीमध्ये काही ना काही बदल झालेले तुम्हाला दिसून येतात. आता हे बदल वेगवेगळे असू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ काही जणांमध्ये पाळीचं चक्र आहे ते थोडंसं लांबतं, पाळी थोडीशी अनियमित होते, तीन महिने व्यवस्थित येते, एखादा महिना थोडासा त्याचा नियमितपणा बिघडतो, असं होऊ शकतं. काही जणांमध्ये पाच दिवसाचा जो काळ असतो तो कमी होऊन चार दिवसापर्यंत होतो, म्हणजे त्यांना चारच दिवस हा स्राव होत असतो. काही जणांमध्ये स्रावाचं प्रमाण कमी होतं, म्हणजे पहिल्यांदा तीन पॅड लागत असतील तर आता फक्त दोनच पॅड लागतात. अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तुम्हाला तुमच्या पिरियड्समध्ये, पाळीमध्ये काही ना काही बदल झालेले दिसून येतात. आणि शक्यतो हे सगळ्यात पहिल्यांदा जाणवतं, म्हणजे तुम्हाला समजू शकतं की तुमचा कदाचित पेरिमेनोपॉज पिरियड हा सुरू झालेला आहे. दुसरं सगळ्यात जास्त आढळणारं लक्षण आहे ते म्हणजे Hot flashes. हे सगळ्यात जास्त स्त्रियांमध्ये आढळतं, जवळजवळ पंच्याहत्तर टक्के स्त्रियांमध्ये हे लक्षण दिसून येतं. आता Hot flashes म्हणजेच काय, तर यामध्ये आपल्या शरीराचा पूर्ण किंवा शरीराचा जो वरचा भाग आहे त्यामध्ये तुमचं तापमान हे अचानक वाढलेलं तुम्हाला वाटतं. म्हणजेच काय, तर पंखा चालू असतो, एसी चालू असतो, तरी देखील तुम्हाला खूप गरम आतून वाटतं की तुम्हाला आतून खूप गरम झाल्यासारखं वाटायला लागतं. आणि शरीराचं वाढलेलं टेम्परेचर आहे ते कमी करण्यासाठी पर्स्पिरेशन होतं, म्हणजेच तुम्हाला घाम यायला लागतो. आता ही जी प्रक्रिया आहे ती अगदी प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळी असते, म्हणजे काही जणांमध्ये अगदी तीस सेकंद तर काही जणांमध्ये तीस मिनिटापर्यंत देखील होऊ शकतं. तसंच हे किती वेळा होईल ह्याचं प्रमाण देखील वेगवेगळं असतं. काही जणांना आठवड्यातून एक दोन वेळा असं वाटतं, काही जणांना दिवसातून दोन तीन वेळा वाटतं, तर किंवा काही जणांना पाळी जवळ येताना हे जास्त करून जाणवायला लागतं. तर हे हॉट फ्लॅशेसचे लक्षण आहे ते अगदी सगळ्यात जास्त आढळणारं लक्षण आहे. हे सेम प्रक्रिया आहे ते रात्रीच्या वेळेला होते, झोपेमध्ये होते. झोपेमध्ये आपलं तापमान अचानक वाढतं, घाम यायला लागतो आणि त्याला नाईट स्वेट असं देखील म्हटलं जातं.
पस्तीशी चाळीसीचा काळ हा अनेक दृष्टीने महत्त्वाचा असतो. मुलं थोडीशी मोठी झालेली असतात, त्यांच्या काही जबाबदाऱ्या असतात, कुटुंबाच्या काही जबाबदाऱ्या असतात, आपल्या करिअरच्या दृष्टीने किंवा आपल्या नोकरीच्या ठिकाणी काही महत्त्वाचे टप्पे चालू असतात. पण या वेळेलाच आपल्याला एक वेगळंच लक्षण जाणवायला लागतो, आपल्याला वेगळाच त्रास व्हायला लागतो. आपल्याला अचानकच खूप उदास वाटतं. एखाद्या दिवशी आपला मूड खूप चांगला असतो, एखाद्या दिवशी असं वाटतं की काहीही करू नये, नुसतंच बसून राहावं. तर कधी कधी खूप छोट्या छोट्या गोष्टीवरून आपली इतकी चिडचिड होते की आपल्याला देखील ते लक्षात येत नाही. यालाच मूड स्विंग्स किंवा इमोशनल चेंजेस असं म्हटलं जातं. हे इमोशनल चेंजेस या काळामध्ये होणं हे अनेक स्त्रियांमध्ये होतं. आपले हार्मोन्सचं संतुलन जे बिघडलेलं असतं त्यामुळे हे इमोशनल चेंजेस आहेत ते दिसून येतात. काही जणांमध्ये Brain fog हे लक्षण देखील दिसून येतं. आपलं कॉन्सन्ट्रेशन आहे ते कमी होतं. पूर्वी ज्या कॉन्सन्ट्रेशनने आपण काम करू शकत होतो त्यावेळी ते बऱ्याच वेळेला या काळामध्ये आपण करू शकत नाही. आपले कॉग्नेटिव्ह जी फंक्शन आहे ते थोडंसं आपलं डिस्टर्ब होतं. म्हणजे आपली जी तार्किक बुद्धी आहे, आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे याचा निर्णय घेताना बऱ्याच वेळेला आपला गोंधळ होतो. अनेक वेळेला आपण खोलीमध्ये काहीतरी काम करण्यासाठी जातो किंवा काहीतरी वस्तू घेण्यासाठी जातो, पण खोलीमध्ये गेल्यानंतर आपण इथे कशाला आलो आहे हेच आपण विसरून जातो. हे असं अनेक जणांबरोबर होतो. यालाच Brain fog असं म्हटलं जातं. हे आपल्याला बऱ्याच वेळेला असं वाटतं हे आपल्याबरोबरच का होतंय, तर खरं तर हे अनेक स्त्रियांमध्ये या काळामध्ये होत असतं आणि हार्मोन्सच्या इम्बॉल इम्बॅलन्समुळे हे होणं हे अगदी साहजिक आहे. अजून एक महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे डिफिकल्टी इन स्लीपिंग. आता हे झोपेची जी समस्या आहे ती वेगवेगळ्या प्रकारे होऊ शकते. काही जणांना झोपच उशिरा येते, तर काही जणांना झोप वेळेवर लागते मात्र पहाटे उगाचच जाग येते आणि मग उठून बसायला लागतं. तर काही जणांना रात्रभर उगाचच कुठल्या तरी गोष्टीची चिंता वाटत राहते आणि झोप येत नाही. तर काही जणांना रात्री होणाऱ्या नाईट स्वेटमुळे म्हणजे रात्री होणाऱ्या घामांमुळे त्यांना जाग येते, झोपमोड होते आणि त्यानंतर मात्र झोप येत नाही. हे अनेक वेळेला हे अनेक स्त्रियांमध्ये हे होत असतं आणि हळूहळू या गोष्टी कमी होतात, त्यामुळे त्याची जास्त काळजी करण्याची गरज नसते. वजन वाढणे हे या काळामध्ये अगदी खूप कॉमन आहे आणि आपण बाकीच्या कुठल्याही लक्षणांपेक्षा या ह्याची जास्त सगळ्यात जास्त काळजी करत असतो. खरं तर आपण तिशीपर्यंत अगदी बांधीव असतो, आपलं वजन बऱ्यापैकी आटोक्यात असतं, पण पस्तीसशे नंतर आपण तेच खात असतो, आपलं तेच रुटीन चालू असतं, पण अचानकच आपलं वजन वाढायला लागतं. विशेषतः जो मधला भाग आहे, आपला पोट, नितंब किंवा मांड्या या भाग आहे तो वाढलेला आपल्याला जाणवायला लागतो. त्या ठिकाणी चरबी जास्त साठायला लागली आहे असं आपल्याला दिसून येतं. हे सगळं आहे ते आपल्या हार्मोन्सच्या असंतुलनामुळे आपल्याला दिसून येत असतं.
ही पाचही सांगितलेली लक्षणं आहेत ती सगळ्यात जास्त करून दिसून येतात. या व्यतिरिक्त देखील एक लक्षण आहे ते म्हणजे हेअर थिनिंग. या काळामध्ये बऱ्याच स्त्रियांच्या स्काल्पचा मधला भाग किंवा जो पुढचा भाग आहे त्या ठिकाणचे केस विरळ झालेत असं त्यांना वाटायला लागतं. ही सगळी लक्षणं खरं तर आपल्याला का जाणवतात, तर आपल्याला असं वाटतं की इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे स्त्रियांसाठी त्यांचं मासिक पाळी व्यवस्थित राहण्यासाठी गरजेचे आहेत, पण तसं नाहीये. स्त्रियांमध्ये या हार्मोन्सचे इतरही काही फंक्शन्स आहेत आणि म्हणूनच त्यांचे लेवल्स जेव्हा कमी होतात, त्यांचं संतुलन जेव्हा बिघडतं तेव्हा ही लक्षणं दिसायला सुरुवात होतात. इस्ट्रोजन आहे ते आपल्या शरीरामध्ये फॅट डिस्ट्रीब्युशन आहे ते मेंटेन करतं, त्याचं फॅटचं युटिलायझेशन कसं झालं पाहिजे ते त्याच्यावर अवलंबून असतं. परिणामस्वरूप या काळामध्ये वजन वाढणं, शरीराच्या मधल्या भागामध्ये चरबी साठणं हे दिसून येतं. इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन ते हेअर ग्रोथसाठी अवलंबून आहेत आणि म्हणूनच हेअर ग्रोथ कमी झाल्यामुळे आपल्याला हेअर थिनिंग किंवा आपले केस आहेत ते पातळ झालेत, विरळ झालेत असं वाटायला लागतं. इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनच्या लेवल्स आहेत त्याच्यावरच आपले मूड्स कसे राहतील, आपली कॉग्नेटिव्ह फंक्शन कसं राहील हे बऱ्याच वेळेला त्याच्यावर अवलंबून असतं. त्याच्यामुळेच emotional changes, brain fog, difficulty in sleeping ही लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. या बरोबरीनेच हे हार्मोन्स आहेत ते बोन हेल्थसाठी, तुमचं कोलेस्ट्रॉल नियमन करण्यासाठी आणि हार्ट हेल्थसाठी देखील गरजेचे आहेत. म्हणूनच menopause च्या जवळ आल्यावर किंवा menopause नंतर अनेक स्त्रियांना हाडाच्या संबंधित तक्रारी जाणवायला लागतात. त्यांना बऱ्याच वेळेला ब्लड प्रेशरची म्हणजे हायपरटेन्शनची गोळी चालू होते किंवा कोलेस्ट्रॉल या काळामध्ये त्यांचं वाढतंय असं आपल्याला दिसून येतं. तर ही सगळी लक्षणं आहेत त्या हार्मोन्सच्या असंतुलनामुळे आपल्याला दिसायला येतात. आता खरं तर ही नैसर्गिक गोष्ट आहे की म्हणजेच आपले हार्मोन्स आहेत ते हळूहळू कमी होणं, आपली पाळी बंद होणं हे खरं तर निसर्गतः चालू असतं. मग यामुळे आपण काही करू शकतो का ज्यामुळे आपल्याला ही लक्षणं आहेत ती कमी जाणवतील किंवा लक्षणांची तीव्रता कमी होईल? तर नक्कीच आपण करू शकतो. आपली जीवनशैली कशी आहे, आपला आहार कसा आहे, आपला आपण किती आपल्या शरीराकडे लक्ष देतोय यावरून आपल्याला ही लक्षणं आहेत त्यांची तीव्रता आहे ती नक्कीच कमी करता येते. खरं तर यासाठी वेगळा व्हिडिओ होऊ शकतो, पण तीन गोष्टी आपण ह्यासाठी नक्कीच करू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या आहारामध्ये बदल करणं. तिशीनंतर आपल्या आहारामध्ये योग्य ते बदल आपण चालू केले तर नक्कीच आपले पुढचे त्रास आहेत ते कमी होतात. तुम्ही जसं तिशीच्या अगोदर खात होतात, तिशीमध्ये खात होतात, तसंच तुमचा आहार जर ठेवलात तर नक्कीच तुमचं वजन वाढणं, तुमचं फॅट वाढणं याकडे आपल्याला जास्त धोका हा दिसून येतो. या काळामध्ये आहारामध्ये विशेष बदल काय करायला पाहिजे तर तुमच्या शरीरा आहारामध्ये तंतुमय पदार्थ म्हणजेच फायबरचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. आहारामध्ये फळं, भाज्या याचं प्रमाण हे जास्त पाहिजे. प्रथिनांचं प्रमाण म्हणजेच डाळी, उसळी, अंडी, मासे हे योग्य प्रमाणामध्ये आपण खाल्ले गेले पाहिजेत. तुलनेने कार्बोहायड्रेट थोडेसे कमी पाहिजेत.
बरोबरीनेच तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डी, आयर्न आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे व्यवस्थित मात्रेमध्ये आहेत की नाहीत हे चेक करणं गरजेचं आहे. जर खूप कमी असतील तर अर्थातच सप्लिमेंट्स घ्यायला पाहिजेत, नाहीतर तुम्हाला लक्षणं खूप जास्त तीव्रतेने जाणवतील. दुसरा महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे व्यायाम. तुम्ही दिवसभरामध्ये वीस ते पंचवीस मिनिटं काढून कुठलाही एक व्यायाम तुम्ही करणं हे गरजेचं आहे. यामुळे तुमचे हार्मोन संतुलित राहतील, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहील, वजन जास्त वाढण्यापासून तुम्हाला स्वतःला रोखता येईल, हे सगळेच तुम्हाला फायदे होतील. आणि तिसरा बदल आहे ते म्हणजे मॅनेजिंग स्ट्रेस. चिंता करणं हे आपण थोडंसं कमी केलं पाहिजे. कुठलीही गोष्ट आहे ती जास्त धरून ठेवू नका, गोष्टी सोडून द्या. त्यामुळे तुमचे हार्मोन संतुलित राहील, तुम्ही स्वतः छान आनंदी राहाल आणि त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर हा नक्कीच दिसेल. तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल किंवा गरजेची वाटली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही नक्की शेअर करा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळत राहील. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.